अखेर स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर. नमस्कार, मी गजाला सय्यद. आपण पाहत आहात महाराष्ट्राची लोकप्रिय वृत्तवाहिनी SHABNAM NEWS. गेल्या अनेक महिन्यांपासून ज्या निवडणूक कार्यक्रमाची प्रतीक्षा महाराष्ट्रभरातील मतदारांना लागून होती, तो कार्यक्रम अखेर राज्य निवडणूक आयोगाने जाहीर केलाय. आज घेतलेल्या पत्रकार परिषदेत या कार्यक्रमाची घोषणा करण्यात आली. त्यानुसार पहिल्या टप्प्यात राज्यभरात नगर परिषद व नगरपंचायतीसाठी निवडणूक होईल, तर दुसऱ्या टप्प्यात जिल्हा परिषद व महानगरपालिकांसाठीच्या कार्यक्रमाची घोषणा केली जाईल. राज्य निवडणूक आयोगाने आज जाहीर केलेल्या कार्यक्रमानुसार दोन डिसेंबर रोजी महाराष्ट्रभरात नगर परिषद व नगरपंचायतीसाठी मतदान होणार असून तीन डिसेंबर रोजी मतमोजणी केली जाईल, तर दहा डिसेंबर रोजी या निवडणुकांचे निकाल जाहीर केले जातील. पत्रकार परिषदेत बोलताना मुख्य राज्य निवडणूक आयुक्त म्हणाले की, नगरपंचायत आणि नगर परिषद निवडणुकांच्या संदर्भातील मतदार यादी एकतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी प्रसिद्ध झाली, तर मतदार केंद्रनिहाय मतदार याद्या सात नोव्हेंबर रोजी प्रसिद्ध होणार आहेत. निगम परिषदा आणि नगरपंचायतीसाठी निवडणुकीसाठी एकूण एक कोटी तीन हजार पाचशे शहात्तर मतदार आहेत. यासाठी एकूण तेरा हजार तीनशे पंचावन्न मतदान केंद्राची व्यवस्था करण्यात आली आहे. या निवडणुकांसाठी पुरेशा ईव्हीएमची व्यवस्था करण्यात आली असून या निवडणुकांची मतदान प्रक्रिया ईव्हीएमद्वारेच होणार आहे. बातमीच्या शेवटी एक महत्त्वाची आठवण, आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमचे चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि अपडेट राहा कधीही कोठेही.